नमस्कार सर्वांना. तर तुम्हाला दाखवते आताशी मी जैसे व्हिडिओ स्टार्ट करती हूँ ना, तो गायू का चल ही जाता है, काय ना काय चालूच असतं. ठीक आहे. तर आता मी सगळे ब्लाऊज कसे कटिंग केलेत बघा, तुम्हाला दाखवते. प्रेस घेतले सर, हट जा उधर, बंदच आहे प्रेस, बटन बंद आहे वर. आणि प्रेस घेतलेली आहे तिथं. आणि हे बघा कसं फेकलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. किती ब्लाऊज कटिंग केले आता. आणि पॅटर्न पण काढलं हो का, हे बघा पेपर वगैरे असं कटिंग केलेलं हे. आणि हे मागचा पाठीमागचा भाग आहे. हा प्रिन्सेसचा एक पार्ट आहे आणि हे दोन्ही पण प्रिन्सेस, म्हणजे हा एक प्रिन्सेस ब्लाऊज मी कटिंग पण केला. आणि हे बघा कैची वगैरे इथं ठेवले. आणि हे बघा किती ब्लाऊज कटिंग केले सांगते, मापाचे आहेत, वेगवेगळ्या दोन कस्टमरचे आहेत. आणि चला आता एक इथं ठेवते आणि ब्लाऊज तुम्हाला दाखवते. हा एक ब्लाऊज कटिंग करून ठेवला, त्याच कस्टमरचा हा दुसरा, त्याच कस्टमरचा हा तिसरा, तीन ब्लाऊज. पहिले पण 3, 4, 5 झाले, म्हणजे हे टोटल 8 ब्लाऊज तिचे झाले. ठीक आहे. आपल्या शिवानी ताईचे पहिले पण ब्लाऊज झालेले, त्यांनी पण शिवून नेलेला आहे, त्यांना खूप आवडलं आणि प्रिन्सेसच शिवला होता. आणि हे दोन शिवानीताईंचे, मग मैत्रिणी मैत्रिणी आहेत म्हणून सेम टू सेम त्यांनी हे पण केलेलं आहे, ब्लाऊज सेम घेतलेलं आहे. ठीक आहे. <laughs> तर चला 5 ब्लाऊज कटिंग केलेत मी. हो का, हे एक, ठीक आहे, 2, 3, 4 आणि 5, हे 5 ब्लाऊज मी कटिंग केलेले आहेत आता. तर चला हे आता सगळं ठेवते. ज्याचं त्याला अस्तरचं हे जे असं दिसतंय का नाही, हे शिवानीताईंचे दोन असं का दिसते, ह्यांना दोन अस्तरचे म्हणजे जोडून ठेवले नाही, बाकींच्यांना ज्याचं त्याला अस्तर टाकले, हे जे ह्याला काढून टाकलं छाटून, हे जे ह्याला अस्तर त्याच्यासोबत अटॅच केलेलं आहे. ह्याचं ह्या ब्लाऊजचं ह्याचं ह्यालाच जास्त राहिले, म्हणजे कंबरपट्टी सगळीकडे लावावं लागतं ना. मग आता शिवानीताईचे हे दोन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, त्या दोन ब्लाऊजचे आता हे त्यांचं ते अस्तर लावायचं. तर चला कटिंग कुठले कुठले असेल, फोर टक्स आणि प्रिन्सेस, हे दोन प्रकाराचे म्हणजे प्रकाराचे ब्लाऊज. तोंड सुकलंय, पाणी पाहिजे, खूप उशीर झालं एका जागेवर बोलाय पण येणं झालं, इतकं म्हणजे वेळ झालेला आहे. मग चला आता बाकीचं ठेवते, आज काही शिवायचं नाही, कारण शिवानी ताईला आपल्याला लवकर द्यायचं आहे म्हणून चाललेलं आहे. ठीक आहे, तर बाय बाय. तर लवकर कमेंट करा फटाफट. ठीक आहे, किती वेळात कटिंग केलं असेल, किती तास किती टाईम लागला असेल मला.